मित्रांनो, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये लग्न ही अतिशय एक महत्त्वाची बाब आणि लग्नाच्या दृष्टीने प्रत्येक समाजामध्ये, प्रत्येक धर्मामध्ये वेगवेगळ्या प्रथा असतात आणि या प्रथेला अनुसरूनच लग्न ही किंवा विवाह पार पडत असतात. मात्र बऱ्याचदा विवाह करत असताना किंवा विवाह जुळत असताना त्याच्यामध्ये अनेकदा कायदेशीर अडचण येतात आणि असाच एक marriage prevention child marriage marriage prevention act जो दोन हजार सहा आहे, तर याच्यानुसार बालविवाह प्रतिबंधक कायदा अस्तित्वात आलेला आहे आणि त्यानुसार बालविवाहास प्रतिबंध केला जातो. म्हणजे मुलीचं वय जर अठरा वर्षापेक्षा कमी असेल तर अशा स्थितीमध्ये जर कोणी लग्न लावून देण्याचा प्रयत्न करत असेल तर त्याच्यासाठी शिक्षेची तरतूद आणि एक लाख रुपयापर्यंतचा दंडसुद्धा केला जाऊ शकतो. आणि याची अलीकडच्या काळामध्ये कडक अशी अंमलबजावणी सध्या सुरू आहे आणि त्या दृष्टीने बऱ्याच अंशी या विवाह प्रथेला आता आळा बसलेला आहे. त्यातच आता मुलाचं वय एकवीस असलं पाहिजेत लग्नासाठी आणि मुलीचं वय अठरा वर्षे असलं पाहिजेत. मात्र सरकार त्यातही आता बदल करू पाहत आहे. चाइल्ड मॅरेज प्रिव्हेंटेशन ॲक्ट जो दोन हजार सहा आहे तर त्याच्यानुसार एका नवीन कायद्यास सरकारने नुकतीच मंजुरी दिलेली आहे आणि त्याच्यावरून आता मुलीचं वय लग्नासाठी अठरावरून एकवीस करण्याची तयारी आता सरकारकडून केली जात आहे. आता त्याच्यामागचं जे काही कारणं आहेत तर ती कारणं ही वेगवेगळी आहेत, परंतु कालांतराने समाज हा बदलत असतो आणि त्या बदलासोबत समाजाची विचारधारासुद्धा बदलत असते आणि त्यातच सरकारचे काही निर्णय किंवा कायदे हे समाजाला आपली विचारधारा बदलायला प्रवृत्त करत असतात. पूर्वीच्या काळी अतिशय बिनदिक्कतपणे किंवा बिनबोभाटपणे बालविवाह व्हायचे. याच्या मागचं मुख्य कारण म्हणजे मुलगी बारा तेरा वर्षाची झाली किंवा वयात आली किंवा तिला पिरियड सुरू झाले म्हणजे तिचं लगेच लग्न उरकून टाकायचे. याच्या मागचं प्रमुख कारण हे होतं की प्रत्येक आईवडिलांच्या किंवा पालकांच्या मनामध्ये भीती असायची की आपल्या मुलीविषयी किंवा आपल्या पाल्याविषयी किंवा मुलगी हे शेवटी किती झालं तर परक्याचं धन, आणि अशा स्थितीत जर एखादी अनुचित घटना आपल्या मुलीसोबत घडली किंवा मुलगी पळून जाण्याचे जे काही प्रकार होते तर त्याच्यामुळं काय व्हायचं नेमकं, ते एखादं कुटुंब सामाजिकदृष्ट्या ते उद्ध्वस्त व्हायचं जर अशी घटना घडली तर. आणि मग त्या दृष्टीनं मुलगी वयात आली की लगेच आईबापाला तिची काळजी पडायची आणि लगेच तिचं लग्न उरकलं जायचं. मात्र आता अलीकडच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये मुली शिक्षित होत आहेत, शिक्षण घेत आहेत. साधारणतः बारावीपर्यंत शिक्षण घेणं हे आता गावखेड्यातच मिळत असल्याने ते कंपल्सरी झालेलं आहे आणि शिक्षणासाठी बऱ्याचदा बाहेर जाण्याची कुठली गरज नाही. आणि मग अठरा वर्षाचं वय होईपर्यंत त्या वयामध्ये मुली बऱ्याच अंशी शारीरिकदृष्ट्या आणि मानसिकदृष्ट्या दोन्ही दृष्टीनं त्या लग्नासाठी परिपक्व झालेल्या असतात किंवा त्या दृष्टीनं त्यांची ती मानसिक तयारी ही झालेली असते. आणि बऱ्याचदा बाराव्या तेराव्या वर्षी किंवा चौदा वर्षापर्यंत मुलीचं लग्न व्हायचं, सोळाव्या वर्षापर्यंत तिच्यावर मातृत्व लादलं जायचं आणि मग अशा स्थितीमध्ये ती शारीरिकदृष्ट्या लग्नासाठी तयार झालेली नसायची, मानसिकदृष्ट्या ते संसार सांभाळण्यासाठी ती तयार झालेली नसायची आणि अशा स्थितीमध्ये मग वेगवेगळे आजार आणि त्यातच मग अनेक कौटुंबिक सामाजिक समस्यांचा उद्भव होत होता. आणि मग अशा स्थितीनं सरकारनं हा कायदा थोडासा काहीसा कडक केला आणि त्या दृष्टीनं आता सरकार पुन्हा एकदा एकवीस वर्षापर्यंत वय नेण्याचं तयारी करत आहे. तशी कायद्याला मंजुरीसुद्धा देण्यात आलेली आहे. मात्र त्याबाबतचं जे काही कायद्याचं जे काही अंतिम स्वरूप आहे तर ते अजून तयार व्हायचं आहे. पण या दृष्टीनं मग आता एक सामाजिकदृष्ट्या जर विचार केला तर एकवीसवर जर ते वय केलं तर त्यामुळे काय फरक पडणार? तर अलीकडे मुली बऱ्याच अंशी शिक्षित होत आहेत, स्वतःच्या पायावर उभे राहत आहेत, आत्मनिर्भर बनत आहेत आणि अशा स्थितीमध्ये शिक्षण घेत असताना किंवा नोकरीसाठी तयारी करत असताना किंवा स्वतःच्या पायावर उभं राहत असताना बऱ्याचदा आता मुला आणि मुलींनी, बऱ्याच मुलांनी वयाची तिशी गाठलेली आहे, मुली आता पंचवीस सव्वीस तीसपर्यंत पोहोचत आहेत आणि अशा स्थितीमध्ये जर हा कायदा अस्तित्वात आला तर याच्यामुळे फारसा काही फरक पडणार नाही. परंतु लग्नासाठीचं जे काही विशिष्ट वय आहे एकवीस ते पंचवीस दरम्यान, ज्या या चार वर्षाच्या कालावधीमध्ये मुलाचं किंवा मुलीचं लग्न हे झालंच पाहिजे, मुलाचं फार तर अठ्ठावीसपर्यंत, मात्र त्यापुढे जर वय सरकत असेल तर मग लग्न करण्यामध्ये ज्या काही अडचणी निर्माण होतात आणि सध्या जे काही लग्न जुळत नाही आहेत तर त्या दृष्टीनं मग ही थोडंसं क सगळ्याच समाजासाठी सामाजिकदृष्ट्या ही बाब घातक ठरणार आहे. तुर्तास धन्यवाद. जय जिजाऊ.